गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचा निष्ठावंत गट आमदार satej patil यांची साथ सोडून राष्ट्रवादी सोबत जाणार असल्याची चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू होती. जिल्हा परिषद माजी सदस्य आणि दिवंगत आमदार PN Patil यांचे पुत्र राहुल पाटील यांचा निर्णय आता जवळपास फिक्स झालाय. तर राहुल पाटील जो काही निर्णय घेतील त्यासोबत आपण राहणार असल्याचा सूर त्यांनी घेतलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत उमटला. तर काही अनुपस्थितांनी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहू अशी भूमिका घेतल्याचं समजतंय. मी भोगावती साखर कारखाना आणि मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी जो निर्णय घेईन त्याला सहकार्य करा, असं आवाहन यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील यांनी यावेळी केलं. या आव्हानाला अनेकांनी प्रतिसाद देऊन पाठीशी राहण्याचा निर्णय दिला. मात्र राधानगरी तालुक्यातील अनेक काँग्रेस नेते आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवल्याचं स्पष्ट झालं. तर भोगावती साखर कारखान्याच्या सभागृहात हा मेळावा पार पडला. यावेळी अध्यक्ष शिवाजी पाटील यांच्यासह गोकुळचे माजी संचालक PD Dhundre, भोगावतीचे संचालक धीरज डोंगळे, AD Chougale आदी प्रमुख उपस्थित होते. तर साखर कारखाना वाचवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी राहुल पाटील जो निर्णय घेतील त्याच्या पाठीशी राहूयात असं यावेळी चर्चेत ठरलं. तर या बैठकीत राधानगरी तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष हिंदूराव चौगुले, विधानसभा समन्वयक सुशील पाटील कौलवकर यांनी आपल्यावर पक्ष बदलता येणार नाही, आम्ही पक्षासोबत राहू असा निरोप देऊन बैठकीकडे पाठ फिरवली. याशिवाय माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भांदिगरे, संजय पाटील यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरते. तर भोगावती सहकारी साखर कारखान्यावर प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेत या पक्षप्रवेशावर राहुल पाटील यांनी सहमती मिळवली आणि लवकरच उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत राहुल पाटील यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं समजतंय. तर राष्ट्रवादी पक्षप्रवेशाबद्दल भोगावती साखर कारखान्यावर झालेल्या मेळाव्यात याला राधानगरी व करवीर गगनबावडा तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते आमदार satej patil हे येथील स्थानिक स्वराज्य संस्थेकडून विधान परिषदेचे आमदार आहेत. तर पुढील वर्षी त्यांची मुदत सुद्धा संपणार आहे. अशातच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोल्हापूर महापालिकेसह जिल्हा परिषद पंचायत समितीवर वर्चस्व राखण्यात मोठं आव्हान satej patil यांच्यासमोर असताना अचानकच आता राहुल पाटील हे राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जात आहे. तर करवीर विधानसभा मतदारसंघातील राजकीय ताकद जर पाहिली तर करवीर तालुक्यातील 12 पैकी 6 जिल्हा परिषद मतदारसंघात राहुल पाटील यांची ताकद खूप आहे. तर गगनबावडा तालुक्यात satej patil यांना मानणारा वर्ग मोठा आहे. त्यामुळे साहजिकच जिल्हा परिषदेच्या 6 मतदारसंघात राहुल पाटील यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशामुळे काँग्रेसला म्हणजे सतेज पाटलांना मोठी अडचण ठरू शकते आणि याचा परिणाम विधान परिषदेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.